शिवरायांनी जनतेला न्याय दिला, मात्र आजचं सरकार जनतेला न्याय देण्यात अपयशी ठरत आहे. संतोष देशमुख प्रकरणावरून मनोज जरांगे यांनी निशाणा साधलेला आहे. किल्ले रायगडावरून त्यांनी हा निशाणा साधलाय. Jai Maharashtra सोबत जरांगेंनी खास बातचीत केली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी, पाहूया.
आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत. तुम्ही राजांचं दर्शन घेतलंय, रयतेला न्याय देणारा राजा अशी प्रतिमा आहे राजांची. तुम्हाला काय न्याय अपेक्षित आहे इथे आल्यावरती रायगड?
जनता सुखी समाधानी व्हावी, शेतकरी सुखी समाधानी व्हावा, एवढीच अपेक्षा.
काय भावना आहे तिकडे लोकांच्या तुम्ही बघताय?
सगळ्यात अगोदर छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना, महाराष्ट्रवासियांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
संतोष देशमुखांचं कुटुंब इथे बसलेलं आहे, त्यांना न्याय अजून मिळालेला नाहीये. न्याय मिळेल असं वाटतंय का? त्यांना इथे येऊन बसावं लागतंय.
न्याय मिळणार नाही असं वाटतंय. Devendra Fadnavis साहेब मिळू देणार नाहीत न्याय असं वाटतंय, परंतु सगळा समाज देशमुख कुटुंबाच्या सोबत.
ही यंत्रणा त्यांना न्याय मिळू देणार नाही वाटतंय, शासन न्याय मिळू देणार नाही वाटतंय, कोणामुळे न्याय मिळणार नाही असं वाटतंय? महाराजांच्या चरणी बसलेली अख्खी कुटुंब.
Devendra Fadnavis न्याय मिळू देणार नाहीत असं 100% वाटतंय, परंतु समाज सगळा पाठीशी.
म्हणजे आपण बघितलं जरांगे पाटील की राजांच्या दर्शनासाठी आले, संतोष देशमुख यांचं कुटुंब इथे बसलंय, मात्र सरकार त्याला न्याय मिळवून देणार नाही अशी भावना जरांगे पाटलांनी व्यक्त केली. कॅमेरा पर्सन ललित चौधरी सोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, किल्ले रायगड.